हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग जिल्हा परिषद पुणे यांच्याद्वारे एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केलेले आहे आणि या परिपत्रकाविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पुणे जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग प्राथमिक जावक क्रमांक जिल्हा परिषद शिक्षण प्राथमिक खाप्राशा दोन तीनशे त्रेसष्ट दोन हजार एकोणवीस दिनांक बावीस तीन दोन हजार एकोणवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति माननीय प्रशासन अधिकारी शिक्षण मंडळ पुणे महानगरपालिका पुणे, माननीय प्रशासकीय अधिकारी शिक्षण मंडळ पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व. विषय याचिका क्रमांक चौऱ्याऐंशी चौसष्ट दोन हजार सतरा D T Ed B Ed students association विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर. संदर्भ माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचे आदेश दिनांक तीन दहा दोन हजार अठरा, संचालनालयाचे पत्र दिनांक चोवीस आठ दोन हजार अठरा, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे एक यांचे पत्र. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सदर याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक नऊ आठ दोन हजार अठराच्या आदेशान्वये शासनातर्फे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले होते. सदर प्रतिज्ञापत्रातील मुद्द्यानुसार राज्यामध्ये तेरा दोन दोन हजार तेरा नंतर टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकाबाबत माहिती सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली आहे. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील खाजगी अनुदानित व कायम विनाअनुदानित शाळांमधील माहिती घेऊन सोबतच्या प्रपत्रामध्ये दिनांक पंचवीस तीन दोन हजार एकोणवीसपर्यंत सादर करावी, असं हे परिपत्रक शिक्षणाधिकारी पुणे जिल्हा परिषद पुणे प्राथमिक विभागामार्फत या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सोबत परि प्रपत्रसुद्धा आहे. प्रत माहितीसाठी माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे. एकंदरीतच काय तर या पत्रकावरून आपल्या लक्षात येते की राज्यात तेरा दोन दोन हजार तेरा नंतर नोकरीत असलेले किंवा नोकरीत लागलेल्या सर्व शिक्षकांची टी ई टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची माहिती या ठिकाणी पंचवीस तीन दोन हजार एकोणवीसपर्यंत सादर करावयाची आहे. म्हणजे किती शिक्षक टी ई टी पात्र आहेत किंवा किती शिक्षकांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेली नाही आहे, अशा संदर्भात हे परिपत्रक असून आता याद्वारे आपणाला निश्चित आकडा सर्वच जिल्ह्याचा लवकरच समोर येणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.